तुमचा मुचा जागर दीप.
नमस्कार श्रोते हो. गजल में बंदिशें अल्फाज ही नहीं काफी, जिगर का खून भी चाहिए असर के लिए. या ओळीचा प्रत्यय विजय आव्हाड यांची गझल ऐकता ऐकता प्रत्येकाला आलाच आहे. विजय आव्हाडांच्या शब्दाने कधी आश्वासक स्पर्श केला, कधी मायेची ऊब दिली, कधी स्वाभिमान चेतवला, तर कधी आत्मभान जागवलं. विजय आव्हाड यांना भावस्वरांजली अर्पण करण्याचा हा जो प्रयत्न साहित्य जागरने केला आहे तो आपणा सर्वांना आवडलाच असेल या आशेसह भावस्वरांजलीतील अंतिम स्वरपुष्प अर्पण करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे तरुण पिढीचा एक आश्वासक आवाज, एक बहुमुखी बहुआयामी प्रतिभावान कलाकाराला. स्लम डॉग मिलेनियम या सुप्रसिद्ध ऑस्कर विजेत्या चित्रपटात अभिनयाची चमक दाखवणाऱ्या, सारेगमा लिटिल चॅम्प या लोकप्रिय मालिकेतून आपल्या आवाजाची जादू रसिकांच्या मनावर मोहिनी म्हणून घालणाऱ्या आणि अंतिम या चित्रपटात कोरसमध्ये का होईना पण गाण्याची संधी मिळालेल्या पियानिका, हार्मोनियम, सिंथेसायझर, अकॉर्डियन या सर्व वाद्यांमध्ये प्रवीण असलेल्या, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर संगीताचा एक अनोखा ठसा उमटवणाऱ्या स्वर अँड सिद्धेश या यूट्यूब चॅनलवर आपल्या सांगीतिक आविष्कारांनी रसिकांची मन जिंकून घेणाऱ्या एका युवा गायक, वादक आणि संगीतकाराला. अगदी बरोबर ओळखलत, सिद्धेश पाटील हे त्या बहुमुखी व्यक्तिमत्वाचं नाव आहे. सिद्धेश पाटीलने अगदी 7व्या वर्षापासून हिंदुस्थानी संगीत शिकायला सुरुवात केली आणि साधारण त्याच वर्षी त्याला आकाशवाणीवर पहिला कार्यक्रम करण्याची संधीसुद्धा मिळाली. चला तर सिद्धेशने स्वरबद्ध केलेली विजय आव्हाड यांची गझल ऐकूया आणि या भाव स्वरांजलीतून भावपूर्ण निरोप घेऊया.
नमस्कार, मी सिद्धेश पाटील, मुंबई, महाराष्ट्र येथून. साहित्य जागरने अप्रतिम एक मला संधी दिली या दीपोत्सवाच्या पावन पर्वाच्या निमित्ताने की एक नज़म मिळाली मला जी कंपोज करायची होती. मुळात या नज़ममध्ये बघायला गेलं तर अशा गोष्टी, तर नज़ममध्ये मुळात प्रकार काय असतो की आपण एखाद गोष्ट वगैरे किंवा एखादा आशय असतो त्याला सुरुवातीपासून पकडून ते शेवटपर्यंत मग ते पूर्ण गोष्ट अशी कंप्लीट होत असते. ही नज़म जरी असली तरी गझल स्वरूपात 4 कडव्यांमध्ये आणि मुखड्यासकट माझ्याकडे आली होती. आणि जेव्हा आली तेव्हा ते शब्द अशा आशयाचे होते माझ्यासाठी की ते गंभीर, धीरगंभीर आणि मतितार्थाने व्यवस्थित जर पाहिलं तर एक आपण स्वीट पण म्हणूया किंवा एक मर्माची वेदना होती त्यामध्ये. आणि माझ्यासमोर मग ती सिच्युएशन आली की ही जी नज़म आहे ती फक्त धीरगंभीर नाही आहे, ती एका संवेदनशील माणसाच्या संवेदनांना आवाहन करणारी आहे आणि त्या संवेदना मांडण्याची पद्धत इतकी छान आहे की ती सहज लक्षात यावी. जसं की काही ओळी सांगेन सुरुवातीच्याच. तिमिर घोर आभाळाचे चंद्र सूर्य माझे डोळे, चंद्रगंध शिंपीत केव्हा बरसती विजांचे गोळे. या दोन ओळींमध्येच बघा ना की कुठेतरी आपण बघायला गेलं तर या गझलचा मी पूर्ण आशय उलगडत नाही, पूर्ण ओळी नाही उलगडत, पण एक त्याचा जो आशय आहे त्याच्यामध्ये ओव्हरऑल आशयामध्ये ही गोष्ट आहे की कुठेतरी तो हॅपीनेस जो इतरांच्या लाईफमध्ये असतो किंवा जो चारी बाजूंना चोहीकडे जो एक हॅपीनेस असतो चहूकडे, तर तो हॅपीनेस त्या व्यक्तीमधून कशा प्रकारे गेलेला आहे किंवा त्या हॅपीनेसला कशी आवाहनं आलेली आहेत आणि मग त्यातनं त्या व्यक्तीच्या मनातली जी वेदना आहे ती खूप सोप्या भाषेत व्यक्त करण्याचं काम the great Vijay Avhad सरांनी केलं. आणि माझं थोर भाग्य, मी साहित्य जागर परिवाराला खूप खूप धन्यवाद देईन या गोष्टीसाठी की तुम्ही मला ही संधी दिलीत की या ग्रेट कवींची नज़म कंपोज करण्याचा एक सुंदर असा टार्गेट दिला मला तुम्ही, आणि त्याच्यासाठी मी तुमचा मनपूर्वक आभारी आहे. कारण जसं मी मागे म्हटलं की ही धीर गंभीरच नाही तर याच्यामध्ये एक मर्मावरची वेदना आहे, आतली मनातली, आणि ती प्रकट करण्यासाठी मला जे स्वर सुचले एक सांगड घालण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला ती आवडेल आणि याच फिलिंग्सने मी ही नज़म कंपोज करत गेलो की फक्त धीरगंभीर नाही आहे तर याच्यात ते मनातलं दुःख आहे, खूप खोलवर आत मनाला झालेली कुठली तरी वेदना आहे, मनाचं मोठं दुःखही आहे आणि त्यातच कुठेतरी सभोवतालच्या आनंदाचा त्याची एक झलक देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि प्रयत्न म्हणण्यापेक्षा मी तर म्हणेन की सक्सेसफुली तो आशय त्यांनी ज्या प्रकारे मांडला आहे ते तुम्हाला ऐकूनच लक्षात येईल शब्दांवरून. सर्व रसिक श्रोत्यांना विनंती आहे की नज़म ऐका आणि दीपोत्सवाच्या सर्वांना अनेक अनेक शुभेच्छा. धन्यवाद.
तिमिर घोर आभाळाचे, चंद्र सूर्य माझे डोळे. तिमिर घोर आभाळाचे, चंद्र सूर्य माझे डोळे. चंद्रगंध शिंपीत केव्हा, चंद्रगंध शिंपीत केव्हा, बरसती विजांचे गोळे. तिमिर घोर आभाळाचे, चंद्र सूर्य माझे डोळे. गीत गात अंधाराला, गीत गात अंधाराला, मनाच्या मशाली केल्या, मनाच्या मशाली केल्या. वार झेलण्या दुःखाचे, सुखाच्याच ढाली केल्या. वार झेलण्या दुःखाचे, सुखाच्याच ढाली केल्या. विसावू दे ओठांवरती, विसावू दे ओठांवरती,
जरी गीत साधे भोळे, तिमिर घोर आभाळाचे, चंद्र सूर्य माझे डोळे. तिमिर घोर आभाळाचे, चंद्र सूर्य माझे डोळे. मिळाले दिलासे केव्हा वेगळ्याच त्या लोकांचे, मिळाले दिलासे केव्हा वेगळ्याच त्या लोकांचे. जे फितूर तारे होते बेईमान काळोखाचे, जे फितूर तारे होते बेईमान काळोखाचे. गोड बोलले ते होते, गोड बोलले ते होते, विषारी मधाचे पोळे. तिमिर घोर आभाळाचे, चंद्र सूर्य माझे डोळे. तिमिर घोर आभाळाचे, चंद्र सूर्य माझे डोळे. उन्हातून चालत असता, उन्हातून चालत असता, गाव माणसांचे आले, गाव माणसांचे आले. रंग गंध हिरवे ओले, दिवस पावसाचे आले, रंग गंध हिरवे ओले, दिवस पावसाचे आले. मी न सोडले अश्रूंच्या, मी न सोडले अश्रूंच्या श्रावणातील हिंदोळे, तिमिर घोर आभाळाचे, चंद्र सूर्य माझे डोळे, तिमिर घोर आभाळाचे, चंद्र सूर्य माझे डोळे. मला प्रीत निशिगंधाची लाजण्यात राजी झाली, मला प्रीत निशिगंधाची लाजण्यात राजी झाली. नव्या शकालासाठी काळ रात्र माझी झाली, नव्या शकालासाठी काळ रात्र माझी झाली. शब्दगंध प्राजक्ताचे, शब्दगंध प्राजक्ताचे, बहरले जुने पाचोळे, तिमिर घोर आभाळाचे, चंद्र सूर्य माझे डोळे. चंद्रगंध शिंपीत केव्हा, चंद्रगंध शिंपीत केव्हा, बरसती विजांचे गोळे, तिमिर घोर आभाळाचे, चंद्र सूर्य माझे डोळे.
तिमिर घोर आभाळाचे, चंद्र सूर्य माझे डोळे, तिमिर घोर आभाळाचे, चंद्र सूर्य माझे डोळे.
तुमचा मुचा जागर दीप.